चला मित्रांनो, मी चालले हरभऱ्याकडे चक्कर मारायला. चला तुम्हाला पण नेते हरभरा खायला. तर मी आले, माझ्या मागं टफी आली. टफीच्या मागं बघा तिचे सगळे मित्र परिवार किती दिसले का? एका मागे एक लाईनीत कसे निघाले. आता एकटीच असते, पण तिचे लय मित्र आहेत आता सध्या, त्याच्यामुळं सगळे मागच असतात. तर चला मी तुम्हाला हरभऱ्याच्या वावरात नेते. हा गहू पण आता म्हणजे जवळजवळ काढायलाच येतील. इकडला अजून हिरवा आहे, तर याला अजून बरंच पाणी, 2-3 पाणी तरी लागतील आणि याला अजून एखाद्या पाण्यात तरी हा गहू निघून जाणार आहे. पण आता नेमकंच आभाळ आणि ते इतकं वातावरण बेकार होतं आहे ना, विचारायलाच नको. बघा आता किती जत्रा घेऊन आली. चलो माग, तर मागं म्हणले आणखीन पुढं निघाली. तो बॉडीगार्ड घरी ठेवून ये. वातावरण काही डेंजर झाले. काय करता म्हणून मामा? होय, काऊन बसले एवढ्या अडचणीत? काढली वय करडीची भाजी. हा नाही, लय मावा पडलाय. खाते का शारडा? मी ती काढून टाकायची, काय व्हायचंय त्याचं? काय नाही म्हणलं हरभऱ्या का चक्कर मारावं एखादी. लागले कुठं मुडं आहे भरायला, पण आता कवळे आहेत, पण आता डुकरांचं दे सोडून, पण माणसं वैताग देते आणि त्याच्यामुळे आपली एखादी चक्कर मारली म्हणजे. हा मग काय. मेथीला बाजार नव्हता, सोडून दिली. काय मावान शेंगा आल्यात याला आता डायरेक्ट. <laughs> आता बेच धरावं वाटतंय, पण इतका मावा पडला या आभाळाने वातावरणाने, विचारायलाच नको. म्हणलं पाहावं तर आमचे साहेब तर पहिलेच ऑलरेडी खाली हजर आहेत.
व्यवस्थित काम कर म्हणलं.
हे दोघं जण आता हे चुलत दिलेत माझे.
सागर.
हे बसले होते निवांत हरभरा खात.
हॅलो.
आता मी आले.
नाही नाही, तिकडे आलोय गावात मी.
सांगा आता मला, पुढे वर्ष बघते मी. हरभरा नाही करायचं, काय करायचं?
नको भाऊ.
अद्रक
हा मग
खरंच भारी पीक आहे अद्रकचं.
अद्रक करायचं ना.
हां
करायचं अद्रक नाही तर होते.
करा ना मग.
अद्रकचं पीक तसं भारी होय.
का घालत नाही?
काय आता?
या मित्रांनो, पहा हरभरा या खायला, कारण आता हरभरा पण जास्त आता पेरत नाहीत कोणी, त्याच्यामुळे हरभरा बघायला भेटत नाही. आता आमच्या इथं तर मी म्हणते आमच्या जवळजवळ एवढ्या याच्यात आम्ही एकट्यानेच हरभरा पेरला असेल. आता लोक डुकराचे भेनं भेनं हरभराच पेरीत नाही, पण आम्ही आता म्हणलं होतं जाऊ दे, खायपुरता झाला तरी बरं होईल. चला, मी आता चालले वरती, थोडा हरभरा चालवला आहे पोरांना खायला, कारण पोरं कॉलेजून लय उशीर येतात, त्यांना काय खाली यायला टाईम भेटत नाही पोरांना. त्याच्यामुळं म्हटलं आता पोरांना पण खायला होईल. तर इथंच मी आजचा व्हिडिओ बंद म्हणजे संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. चला, बाय.